माझा एक सिंपल क्वेश्चन आहे तुम्हाला. तुमच्या हातात एक मी दहा किलोचा दगड दिला आणि तो मी असा धरून ठेवायला सांगितलं, तुम्हाला पाच मिनिटांनी दुखेल का?
मानसिकतेवर अवलंबून.
ठीक आहे, दहा मिनिटांनी दुखेल,
तो थोडं दुखायला सुरुवात होईल.
अर्धा तास, अर्धा तास, पाच तास नाहीच ना हात.
बरोबर, जास्त दुखेल. नाही.
माझा एक सिंपल क्वेश्चन आहे, ह्याच्यापेक्षा कितीतरी पटाने जास्त असणाऱ्या वेटचे जर आपण विचार आपल्या Mind वर तसेच ठेवून दिले दिवसांदिवस तर Mind ची काय अवस्था होईल?
बरोबर. कृती करणार नाही किंवा काही चांगल्या गोष्टी असतील त्याच्यावर पण विचार करणार नाही.
Mind झोपून जाईल.
बरोबर.
Mind म्हणेल मला तू काही याच्या पुढे विचार करायला लावलास, हे विचार करणे हे माझ्या कॅपॅसिटीतच बसत नाहीये, कारण एक विचार ऑलरेडी माझ्या माझ्या डोक्यावर असा येऊन बसलेला आहे तो निघतच नाहीये. लोकांना काय होत आहे ना, चिमटा काढला की दुखतं हे कळतं, पण माइंड्समधनं मी जर माझे thinking थॉट्स जर रिमूव्ह नाही केले तर ते कॉन्स्टंट ब्रेनला चिमटे देत आहेत हे कळत नाही. मग युथ्सना वाटतं काय की आजकालचे हे जे मूवीज आहेत ह्या मूवीजमध्ये जे त्याचे सोल्युशन्स दाखवले हे लाईफचे सोल्युशन्स आहेत. लोकांना हे लक्षात येत नाही की ते सोल्युशन दाखवायला तो पर्टिक्युलर ऍक्टर पंधरा कोटी घेतोय, आपल्याला पंधरा रुपये देत नाही चालू मार्केटमध्ये, पण ते काय आता ते पंधरा कोटी त्याला मिळतात म्हणून तो ते सोल्युशन दाखवतोय.
बरोबर, बरोबर.
हे तुझ्या लाईफचं सोल्युशन होऊ शकत नाही. अल्टिमेटली मेंटल हेल्थ ही गोष्ट बोलायची झाली म्हणून आपण मेडिटेशन वरती बोलतो. किती लेक्चर्स ऐकतो की मेडिटेशन करावं, मेडिटेशन करावं. मेडिटेशन म्हणजे काय? प्रत्येकाला वाटतं डोळे बंद करून तीन बोटं समोर ठेवली, पाठ ताट मानेने ह्याच्या पाठीने बसलं की मेडिटेशन झालं. ह्याला मेडिटेशन म्हणत नाही, त्याला म्हणतात पोश्चर फॉर मेडिटेशन.
बरोबर.
मेडिटेशन काय आहे? माझ्या समोर येणाऱ्या थॉटला मी रिस्पेक्ट करतोय, मी त्या थॉटशी अटॅच होतोय विदाऊट Emotions. जसं रेल्वे स्टेशनवरती उभं राहिल्यावरती गाडी येते, गाडी थांबते, गाडी निघून जाते, ती गाडी माझी नाहीये, ती गाडी माझी नाहीये म्हणून मी रुळावर उडी मारत नाही, गाडीशी खेळ करत नाही. गाडी येते, मी पाहिलं, गाडी थांबली, माझा त्या गाडीशी संबंध नाही, गाडी निघून गेली. एक्झॅक्टली मेडिटेशन मध्ये आपण काही दुसरं करत नाही, आपल्याला शांत बसून हे प्रत्येक युथने करावं. दिवसात पाच मिनिटं खूप झाली, खूप. डोळे बंद करून येणाऱ्या थॉट्सना येऊ दे, आला तो निघून गेला. आज ह्या माणसाने माझ्याशी विनाकारण रस्त्यात गाडी ठोकली आणि भांडण केलं, त्याला Emotions देऊ नका. आज या माणसाने मला माझ्या गाडीला ठोकलं, तो थॉट आला, आता मी काही केलं तरी ते ती परिस्थिती बदलणार नाहीये, गाडी तशीच आहे, गाडी दुरुस्त करून घेणे यातच शहाणपण आहे. थॉट निघून गेला. असे तुम्ही दिवसाला वीस ते पंचवीस थॉट्स जरी केले, हे मी कोणत्याही हवेतल्या गोष्टी बोलत नाहीये, पुस्तक वाचन झाल्यानंतरच्या गोष्टी मी तुमच्या समोर सांगतो. तर हे ज्या वेळेला करतील ना, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या माइंडवरती कंट्रोल घेण्याची क्षमता येईल. हे Mind कंट्रोल्ड नाहीये, हे कशावरनं कंट्रोल, म्हणून ते ओव्हर thinking मध्ये. ह्याचं उदाहरण कसं, तर मी आत्ता तुमच्या समोर दहा युथ्सना बसून लेक्चर देतो, एक तासानंतर हे युथ्स म्हणतील मला सरांसारखंच व्हायचंय, पाच मिनिटात ती माणसं बाहेर जातील आणि त्यांच्यासमोर एकशे वीस एकशे चाळीसच्या स्पीडने जेव्हा बाईक चालवेल, सरांना काय येतंय, हा आपला गोल आहे का?
बरोबर.
कारण जे दिसेल त्याच्यावर thinking करायची सवय लागली आहे.
बरोबर.
प्रथमेश दिसला, प्रथमेश बोलतोय thinking, बाहेर गेली मुलगी बोलते thinking, वडापाव खायला गेलं त्याच्याकडनं कळलं की अरे त्याच्या त्याच्याकडे बघितलं इतके पैसे आहेत बघ, अरे वडापावात ऍक्च्युली जिंदगी, आपण काय करतोय. आजकालचे तुम्ही एज्युकेशनचे युथ बघाल तर हे तुम्हाला उदाहरणं मिळतील, अरे एज्युकेशन लेके क्या मिळता है, आपल्यापेक्षा जास्त तर वडापाववाला.
आपल्यापेक्षा जास्त वडापाववाला कमवतो. पण याला एक कारण पण आहे की लोकांना नुसतं यश दिसतं, त्याच्या पाठीमागे केलेले कष्ट. म्हणजे सगळ्यांना विराट कोहली, सचिन तेंडुलकर, म्हणजे तुम्ही आम्ही या पिढीच्या बाबतीत तेंडुलकर, कोहली यांना आता आपण बघतोय, पण यांनी त्यांचं कधी बघितलं नाही की त्यांनी किती कष्ट केले, त्यांनी किती काही गोष्टींचा त्याग करावा लागला. म्हणजे आतापर्यंत मी काही मोठमोठ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेतले तर ते म्हणले की काही गोष्टींचा आम्हाला खूप त्याग करावा लागला. पण याच्या बाबतीत Overthinking होत नाही की किती कष्ट करायला लागते. सो याबाबत तुमचं काय मत आहे?
हे तेच युथ्स आहेत जे आपल्या लेक्चरला किंवा त्यांना जर आपण कॉलेजमध्ये सांगितलं की अरे आज साडेतीन ते साडेचार नंतर साडेचार ते साडेपाच नाही का एक्स्ट्रा लेक्चर आहे थांबा म्हणून, ते शंभरातले वीस जण थांबत नाही. हे तेच ऐंशी आहेत, म्हणजे समजा आपण धरून चालू ऐंशी गेले पळून, तेच ऐंशी आहेत जे बाहेर जाऊन सांगतात अरे एज्युकेशनपेक्षा तर वडापाववाला कमवतो, वडापाववाला रात्री बारा वाजेपर्यंत घासतो. मला घासायचं नाहीये, मला फक्त बोलायचे आहेत मोठ्या मोठ्या गोष्टी. म्हणजे तू वडापावाची थैली टाक ते जमणार नाही, कस्टमर येऊन म्हणेल तुला काहीतरी फीडबॅक दिला, अरे काय वडा फालतू वडा आहे हा, तर ते ऐकण्याची क्षमता माझ्याकडे नाहीये, ती कॅपॅसिटी.
बरोबर.
मी उलट त्याला सांगेल तुला टेस्ट नाहीये तुझ्या तोंडाला, तुला ताप आला असेल म्हणून तुझ्या तोंडाला टेस्ट नाहीये, माझा वडा चांगला आहे, हे मी म्हणेल. मी कष्ट करायला किंवा मी त्या पर्टिक्युलरली त्याच्यासारखं माझं लाईफ घडवायला मी तयार नाहीये, मला रेडीमेड लाईफ पाहिजे. हा रेडीनेस, हा रेडीमेडनेस जो आलाय तो आलाच आहे ह्या गोष्टीमुळे की availability of the things very easy.
मी तुम्हाला एकदम म्हणजे नाही का माझ्या एकदम एकदम सुंदर उदाहरण देतो. मी जेव्हा क्लासमध्ये नोट्स बोलायला जातो ना मुलांशी, जेव्हा डिक्टेट करतो, म्हणजे मी नोट्स लिहून आणलेत, पण मुलं काय करतात, मोबाईल काढतात, काय कुठे लिखाण करत बसताय, प्रेझेंटेशन दाखवलं की
टाईप करतात, फोटो काढतात.
का. आता तुम्ही म्हणाल this is new generation. नाही, कारण जनरेशनला ह्या असं वाटतं की मी एक तास व्हिडिओज पाहून डोक्याला चालना दिली तर that is utilization of time, but writing notes for fifteen minutes is wastage of time. हा माइंडसेट कसा बदलेल? हा माइंडसेट बदलला तर Overthinking बदलेल बदलेल. Overthinking ना ही व्यायाम करण्यापेक्षा पण कठीण गोष्ट आहे. आपण काही पुढच्या भागांमध्ये जसं आपण इंटरॅक्ट करू, आपण या गोष्टीवर येणार आहोत.
शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही म्हणला की Overthinking जे आहे ते बऱ्याच वेळा होतं, त्याबाबत तुम्ही गीतेतलं उदाहरण दिलं, पण आजकालची तरुण मुलं हे देव आणि हे जे काही प्रकार आहेत हे खूप कमी मानतात. म्हणजे आता हाही प्रश्न येतो की बरेच लोक म्हणतात की खरं तर हे आहे का, देव आहे का, रामायण घडलं का, महाभारत घडलं का? हे तुम्ही जेव्हा तुमच्या स्टुडंट्सला सांगता तेव्हा तुम्हाला कधी हा प्रश्न आला का की Overthinking या विषयात गीता तुम्हाला कशी काय रिलेट तुम्ही केली किंवा तुम्हाला हा अनुभव गीतेतून कसा आला?
बरं, आधी पहिली गोष्ट खूप सुंदर प्रश्न विचारला की म्हणजे तुम्ही जसं म्हणालात तसं की आजकालच्या युथ्सना प्रश्न एवढे पडतात की देव आहे का. बरं, मी तुमच्या बरोबर सहमत आहे. आपण असं धरूया की राम नावाचा देवच नव्हता, तो मनुष्य होता. बरं, तो नव्हता, काल्पनिक होता असं आपण धरून चालू. दोन मिनिटं आपण यूथ बनूया. कृष्ण नव्हता, काल्पनिक होती. अर्जुन नव्हता, काल्पनिक होती. चाळीस मिनिटाची भगवद्गीता नव्हती, तीही काल्पनिक होती. काल्पनिक का असेना, गोष्ट होती, गोष्टीत बॅटलफील्ड होतं आणि बॅटलफील्डवरती सांगितलेल्या गोष्टीशी आपलं लाईफ रिलेट तरी होतं. इतकंच सत्य धरू. बाकी परमेश्वर आहे की नाही या गोष्टीवरती आपण घुसूयाच नको, कारण तो एक असा पार्ट आहे ज्याच्यात युथ्सना एक एक तास बोलायला आवडतं, which is of no use. It is as equal as म्हणजे there is there are answers for this. पण मला असं वाटतं Overthinking या पार्टवरती बोलताना जेव्हा भगवद्गीतेतला हा सीन आपण आपल्या लाईफशी कोरिलेट करतो, त्याचं एकच मी नेहमी मुलांना सांगताना सांगतो की कधी पुढे जाऊन कुठच्याही माणसाने असं म्हणू नये कृष्णाला अर्जुनाला सांगायला काय जातंय, गार्डन मध्ये बसून मस्त पाय ठेवून चहा पीत दोघांनी एकमेकांना गप्पा मारलेल्या. मी आता तसं नाही, मी ह्या फेजमध्ये या फेजमध्ये अर्जुन असता ना तर त्याला कळलं असतं, बॉस अर्जुन तुझ्यापेक्षा वाईट फेजमध्ये, स्वतःची माणसं समोर आहेत जी जी माझीच आहे, आणि कृष्ण त्याला सांगतोय की तुझा तुझा धर्म काय आहे, तुला त्यांना मारायचंय कारण ते तुला तुझं मानत नाही.
बरोबर.
या दोन वेगवेगळ्या गोष्टींच्या विचारांमध्ये गुंतलेला हा अर्जुन, ज्याच्यात आपण Overthinking हा पार्ट म्हणतोय, तिथे त्याला Thinking Overthinking करायला वेळ नव्हता, राईट Thinking करायचं होतं. आणि राईट Thinking हे दुसरं काही नव्हतं, जर युथनुसार तो कृष्ण नव्हता तर ते त्याचं दुसरं मन होतं. प्रत्येक माणसाला, रावणाला आपण म्हणतो दहा तोंड आहे, बरोबर ना, दहा तोंड, आणि रामाला एक. आपण म्हणूया रावण नव्हताच युथनुसार, ओके, आपण त्यांच्यानुसारच विचार करू, रावण नव्हताच, बरं ठीक आहे, दहा तोंड म्हणजे दहा विचार,
बरोबर. प्रत्येकाचा मेंदू वेगळा.
प्रत्येकाचा मेंदू वेगळा, म्हणून राम जिंकला रावण जिंकला नाही, कारण रामाकडे एकच मेंदू. तुम्ही दहा देवांना बसल्यानंतर त्या टाइमला दहा देवांना प्रश्न पडेल ना की अरे बाबा तो जाईल, तो म्हणेल नाही हा जाईल. हे नॉर्मली ह्या भाषेत तुम्ही जर युथना समजवून